चाकरवाडीमध्ये प्रदीपजी मिश्रा यांची कथा पार पडली आणि कथा पार पडल्याच्या नंतर परळीतले व्यापारी जे आहेत ते महादेव महाराज यांची अ, भेट घेऊन अ, ते त्यानंतर ते थेट माझ्यासोबत आहेत. अ, परळीचे व्यापारी आणि परळीकरच म्हणायला हरकत नाही आहे. चाकरवाडीचं आणि परळीचं नातू नातं जे आहे ते अतूट नातं आहे. मग अमावस्याचे कार्यक्रम असो किंवा अनेक वेगवेगळे कार्यक्रम असो, अन्नदानाचे कार्यक्रम असो, देणगीच्या स्वरूपात परळीमधून देणगी जे आहे ते चाकरवाडीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये येते. भैयाजी धर्माधिकारी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते देखील माझ्यासोबत आहेत. अ, काय चाकरवाडीमध्ये प्रदीपजी मिश्रा यांची कथा पार पडली, आलोट गर्दी, मात्र आज थोडीशी अ, पावसामुळे अडचण निर्माण झाली. हे पूर्ण चित्र पाहता काय वाटतं?
आपल्या सर्वांना माहीतच आहे की या शतकातील महान संत ज्ञानेश्वर माऊली महाराजांच्या समाधी सोहळ्याचं हे पंचवीसावं रौप्य महोत्सवी वर्ष आपण सर्वजण साजरा करत आहोत आणि अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन चाकरवाडी श्री क्षेत्र चाकरवाडी इथे केलेलं आहे. आणि हे परळी विविध व्यापारी महासंघ असेल, परळी व्यापारपेठ असेल, परळीकर असेल, त्यांचं एक वेगळं नातं चाकरवाडीशी आहे. वार्षिक पंगत असतील, पण हा जो सोहळा आहे हा भव्य दिव्य सोहळा इथून महाराष्ट्रातून लाखोंची मांदियाळी आपण इथे बघत आहोत आणि आमच्या परळीचं महाराजांची एक वेगळं नातं आहे. आणि आज महादेव महाराज तात्यांचं आम्ही सर्वांनी दर्शन घेतलेलं आहे आणि जी काल्याची पंगत आहे शेवटची, त्याचा बहुमान महाराजांनी परळीकरांना दिलेला आहे आणि आपल्यासाठी आमच्यासाठी ही कृतकृतार्थ होणारी गोष्ट आहे आणि आम्ही धन्य झालो आणि आम्ही परळीकर म्हणून आम्ही या यशस्वी करण्यासाठी महाराजांच्या आशीर्वादाने आज महाराज महाराजांचा आशीर्वाद पण आम्ही घेतलेला आहे.
शेवटची शेवटची पंगत आहे, दर्शन घेतलंय, चर्चा देखील केली आहे, नेमकी काय चर्चा वगैरे झाली?
महाराजांचे आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही सर्व इथे आलो आणि आमची सर्व विविध व्यापारी महासंघ असेल हे पूर्ण इथं सेवे सेवा देत आहे गेले सात दिवसांपासून. आणि मी त्यांना सुद्धा संवाद साधण्यासाठी आलेलो की इथे काय अजून म्हणजे खरं तर धनंजयजी मुंडे साहेबांचाच मी निरोप घेऊन इथे आलो होतो की काय अजून काही कमी जास्त पंक्तीला कमी पडू नये किंवा अजून एक एक तयारीचा भाग म्हणून आम्ही इथे आलो आणि महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आलो तिथे.
साहेबांसोबत काही अं, महादेव महाराजांचं काही बोलणं वगैरे?
हो, आता आम्ही फोनवरती महाराजांचा संवाद साहेबांशी साधून दिला आणि कितीही निसर्गाचं संकट आलं तरी महाराजांचे आशीर्वाद आपल्या सर्वांवरती आहेत आणि कितीही संकटातून सुद्धा एक भव्य दिव्य असा सोहळा आज आपण इथे बघतोय. आणि आम्ही आता परळी मार्गी आलो तर सगळ्या रस्त्याने दुतर्फा गर्दी, हजारो वाहन आहेत, म्हणजे दोन दोन तास वाहनं जायला लागत आहेत आणि खरोखर ह्या याची देही याची डोळा आम्हाला हे सगळं बघायला मिळतंय, हा फार मोठा आत्मिक आनंद आम्हाला सर्वांनाच आहे.
तुमची काय प्रतिक्रिया असणार आहे? स्वयंसेवक म्हणून देखील या ठिकाणी काम करत असल्याचं देखील पाहायला मिळालं.
आपल्या स्वतःच्या आत्मोन्नतीसाठी आपण संतांना शरण जाणं या मानवी जीवनाचं सर्वात महत्त्वाचं कर्तव्य आहे. मग आपण स्वयंसेवक या रूपानं असो किंवा कुठल्याही रूपानं असो, आपण आपली सेवा सेवाभाववृत्तीनं जर समर्पित केली तर ते ईश्वरापर्यंत पोहोचते. आणि आपण आपल्या डोळ्यांनी पाहिलेले जे सद्गुरू संत ज्ञानेश्वर माऊली महाराज विसाव्या शतकातील एक मोठे संत होते, देव अवतार होते. शिवभक्ती, हनुमानजीची भक्ती ज्यांना होती ते साधू आपण आपल्या डोळ्यांनी पाहिलेत. मग आपला उद्धार जर करून घ्यायचा असेल तर आपण त्यांची सेवा करणं या मानवी जन्मामध्ये आपण सर्वांचं कर्तव्य आहे. अशा पद्धतीत सगळे स्वयंसेवक या ठिकाणी काम करत आहेत.
तुम्हाला हे पूर्ण चित्र पाहता काय प्रतिक्रिया? तीन नारळी सप्ताह पार पडले, मात्र त्यापेक्षाही अभूतपूर्व भाविकांची गर्दी अ, चाकरवाडी.
अभूतपूर्व भाविकांची गर्दी असायलाच पाहिजे, कारण महादेव महाराज चाकरवाडीकर आणि परळी वैद्यनाथ हे महादेवाचं ज्योतिर्लिंगाचं स्थान असल्यामुळे आणि ते शिवमहापुराण होत असल्यामुळे एक प्रचंड उत्साह लोकांमध्ये आहे. त्याच उत्साहाच्या अनुषंगानं शेवटच्या दिवशीची जी काल्याच्या कीर्तनाची जी पंगत आहे ती परळीकरांना मिळाली. भैयाजी धर्माधिकारी असेल, माऊली महा माऊलीजी असेल आणि सर्व परळीतील त्यांना सहकार्य करणारे परळीतील सर्व लोक असतील, हे सगळेजण येथे सेवेसाठी म्हणून उपलब्ध आहेत आणि उपलब्ध राहणार आहेत.
त्या अमावस्याच्या दरम्यान तर इथं पूर्ण अन्नदान आपलं येतच, मात्र अ, हा रौप्य महोत्सव कार्यक्रम, अ, अखंड हरिनाम सप्ताह आणि त्यानंतर प्रदीपजी मिश्रा यांची कथा आहे आणि अन्नदानाचं नियोजन जे आहे ते शेवटच्या पंक्तीचं आपल्याकडे परळीकरांकडे काय नेमकी अ, तयारी करावी लागते?
तया तयारी आमची तर मी पहिल्या मिटिंगला आम्ही इथं होतो. मिटिंग चालू असताना मला सगळ्या तालुक्याचे लोक होते. प- पंगत अ, आमची दरवर्षी पाडव्याच्या अमावस्येची असते. त्याच्या संदर्भामध्ये तात्या म्हणाले, बाबा तुम्ही काल्याचा प्रसाद, मी म्हणलं तात्या आम्ही काल्याचा प्रसाद घेतो, प्रभू वैद्यनाथाचा आशीर्वाद आहे आणि तुम प्रभू वैद्यनाथाचा आशीर्वाद आहे, ता- तुमचा आशीर्वाद तात्या म्हणल्याच्या नंतर आम्ही तुम्हाला पंगत घेणार म्हणजे घेणार. आणि त्या हिशोबानं आणि ही श- महाप्रसाद जो आहे तो महाप्रसाद आमचा परळी व्यापारी महासंघ पंचक्रोशीचा आहे. आम्ही ते बॅनरसुद्धा आम्ही परळी ब- बनवले, ते सुद्धा उद्या आपण लाव इथे लावणार आहोत. आणि महाप्रसाद आमचा आहे. कुठलंही आम्हाला म्हणजे आम्हाला वाटत नाही की अ, तात्या पण दादापासून आशीर्वाद आहे आम्हाला. गेले चोवीस वर्षापासून आम्ही येतो, चोवीस वर्षापासून आम्ही पंगत करत आलो आणि भविष्यामध्ये सुद्धा आम्ही का हार खाणार नाहीत. आणि आम्हाला
शेवटच्या शेवटच्या पंक्तीचं नियोजन परळीच्या व्यापाऱ्याकडे, मात्र या संदर्भात काही बैठका वगैरे परळीमध्ये घ्याव्या लागल्या?
बैठका पहिल्यांदा बैठक घेतली आम्ही, चार लोक हजर होतो. हनुमान मंदिर मार्केट यार्डामध्ये चार लोक हजर होतो. दुसऱ्या मिटिंग घेतली, दुसऱ्या मिटिंगला पंधरा झालो. तिसऱ्या मिटिंगला भैयासाहेबांना बोलवलं, गावातील प्रमुखांना बोलवलं. दुस तिसऱ्या मिटिंगला हजर म्हणजे पाचशे सहाशे लोक जमले आणि प्रत्येक डोर टू डोर एकही दुकान आम्ही सोडलं नाही. आणि आम्हाला एवढं सहकार्य केलं व्यापाऱ्यांनी, अनलिमिट आम्ही जर म्हणलं समजा दोन क्विंटल साखर द्या, तर लोक म्हणले आम्ही तीन घ्या. म्हणजे ता- महाप्रसाद दादांचा आणि तात्यांचा आहे, त्याच्यामुळे आपण करत आहोत. या हिशोबाने आम्ही केलेलं आहे आणि आम्हाला वाटत नाही की म्हणजे कुठलंही काही होणार नाही असं वाटतं.
शेवटचा अ, म्हणजे सांगत्याचा कार्यक्रम होणार आहे, मात्र किती भाविकांचा स्वयंपाक बनवला जाणार आहे, प्रसाद बनवला जाणार?
शेवटचा जे भाविकाचा आहे ते आमच्या परळीकरांचा काल्याचा प्रसाद आहे. माझा तर आता अंदाज आहे सात ते आठ लाख लोकांचा राहावं कमीत कमी, आणि तेवढे लोक त्याचा लाभ घेतील. आणि हे सगळं परळीतील, परळी तालुक्यातील व्यापारी आणि सगळं पंचक्रोशातील सगळं आमच्या परळीतील भक्तमंडळी ह्यांच्याकडून आम्ही अन्नधान्य घेतलं आहे. आमच्या कोशिश पू हा सगळं धान्य अन्य इथं पोहोचलं आहे.
आता इथे सगळं पोच झालेलं आहे.
बाकी सगळं जे काय आहे ते आमच्या ह्यांच्याकडे दिलेलं आहे मंदिराकडं. आणि आमची भक्तिभावना चोवीस वर्षापासून आम्ही हे काम कर करतोय. पंचवीसव्या वर्षी आमचं काम हे बी यशस्वी झाले आहे आणि पाच दिवसापासून.
स्वयं स्वयं स्वयंसेवक म्हणून काही परळीमधून देखील काही भाविक या ठिकाणी?
नक्कीच नक्कीच स्वयंसेवक म्हणून सुद्धा आम्ही परळीतून अनेक आमचे सहकारी येणार आहेत. स्वतः धनंजयजी मुंडे साहेब सुद्धा येण्याचं त्यांनी आत्ता महाराजांना अभिवचन दिलेलं आहे आणि स्वतः साहेब सुद्धा इथं पंक्ती वाढतील असं आम्हाला आशा आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र या अ, कथेच्या सांगत्याच्या कार्यक्रमादरम्यान अ, परळीतील व्यापाऱ्यांची ही पंगत होणार असल्याची सर्वात मोठे अपडेट्स या ठिकाणी मिळतात. अ, माजी मंत्री धनंजय मुंडे हे देखील उपस्थित राहू शकतात अशी शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या ठिकाणाहून चाकरवाडीमधून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, चाकरवाडी, बीड.